नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
असं एका साईडला उभा राहा की.
हा, येऊ दे.
घेतलं घेतलं सर.
असं इथे या, इथे या जरा.
हा, ह्या बॅनर समोर या इकडं.
जायचंय, सगळ्याला पुरलं पाहिजे.
तुम्हाला राहिले का? हां सर.
इथे या सगळे. बर बर बर. हा आमचे मग चांगला माझा परिचय आहे. सुजित. हा, सुजित आता सरपंच आहे ना? सुजितचं चांगलं माहिती ॲक्टिवेट असतो कंटिन्यू.
प्रवीण देशमुख आमच्या घरात. रमेश आदात, दादासाहेब पवार, ते आमसुंड्याचे. माझं गाव मुरुडच्या बाजूला कलकत्ता.
सगळे आले.
एक एक.
ओ, इकडे या पुढं.
नाही नाही, मदत मदत कोण करताय त्यांनी सांगते थोडं, एक 2 मिनिटं.
मोबाईल मध्ये नाही ठेवायचं आम्हाला. नसलं करायचं सांगा आम्हाला, करू नका. बापू. बापू, पुढे बघा समोर.
सगळ्यांच्या
मग काय म्हणतो किरण? काय नाही, चिरंजीव फायनल नाही.
तू घे.
माझ्याकडे आधीच एक आहे.
थोडं बाजूला सारखं तुम्ही.
थोडं थोडं बाजूला.
ओ, बाजूला साईडला व्हा.
घ्या, पूर्ण लोक आले पाहिजे.
बर.
आज येडशी या गावामध्ये आम्ही नवी मुंबईहून आलेलो आहोत. पूरग्रस्त बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून आम्ही या दिवाळीमध्ये त्यांना फराळाचा साहित्य देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. ही मदत सकल मराठा समाज नवी मुंबई, बृहन्मुंबई महानगरपालिका मित्रपरिवार व शिवजन्मोत्सव सोहळा समिती नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या पूरग्रस्त भागामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना मुंबईहून एक प्रेमाचा फराळ म्हणून या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर ही मदत आमची मुंबईहून आलेली आहे. तर ह्या बाधित भागातल्या आमच्या बांधवांना, भगिनींना आम्ही या ठिकाणी एक आश्वासन देऊ इच्छितो की बाबा, हे संकट आलेलं आहे, हे नॅचरल कॅलॅमिटी आलेली आहे, या संकटामध्ये तुम्ही खचून जाऊ नका आणि काही नैराश्यामध्ये न जाता, टोकाचं पाऊल न उचलता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. यापुढेही आम्ही जे गावाच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही नंतर त्या जमिनी दुरुस्त करण्यासाठी मुंबईतून काही संस्था या ठिकाणी मदत करायला येणार आहेत. तर भविष्यामध्ये आम्ही त्याचाही प्रयत्न करणार आहोत. तर दिवाळीनिमित्त सर्व बांधव भगिनींना सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
तर आपला परिचय.
मी गणेश ढोकळे पाटील, नवी मुंबई येथे राहतो. सकल मराठा समाज नवी मुंबई या संघटनेचा किंवा संस्थेचा मी समन्वयक आहे. ज्यावेळेस जरांगे पाटील दोन्ही वेळा मुंबईला आंदोलनासाठी आले होते, त्यावेळी प्रमुख यजमान म्हणून नवी मुंबईकरांनी त्यांना साथ दिलेली आहे. दोन्ही आंदोलनामध्ये आमचा सिंहाचा वाटा आहे. या.
हे की आत्ता तुम्ही किट वाटप करताय, त्याच्याबद्दल काय बोलताय?
आता हे जे आम्ही फराळाचे किट आणलेले आहेत, 600 किट आहेत. एका किटमध्ये 3 किलो फराळाचं साहित्य आहे.
बर. बर.
बुंदी, चकली, बालुशाही, शेव, चिवडा अशा पद्धतीचं एक.
हां.
आणि जे पूरग्रस्त बाधित गावे आहेत या येडशीच्या आसपास, तर त्या गावातील आपल्या शेतकरी बांधवांना एक प्रेमाचा एक फराळ म्हणून आम्ही नवी मुंबईकर आणि मुंबईकरच्या वतीनं आम्ही देत आहोत.
बर सर. बर सर.
तर यामध्ये आम्ही मागच्या वेळी पूरग्रस्त भागामध्ये ज्यावेळी मदत करण्याचं आम्ही समाज माध्यमातून आवाहन केलं होतं, त्याला भरघोस असा पाठिंबा आमचे मुंबई महानगरपालिका मित्रपरिवार, सकल मराठा समाज नवी मुंबई व शिवजन्मोत्सव सोहळा समिती नवी मुंबई यांच्या माध्यमातून आम्ही सर्वांना आमच्या याच्यातून आवाहन केलं होतं.
हां सर. हां सर.
तर त्यांनी आम्हाला आमच्या आव्हानाला भरघोस प्रतिसाद देऊन ज्या पद्धतीनं आम्ही मागच्या 15 दिवसापूर्वी कळंब तालुक्यातील 9 गावं आणि इथलं तुमचं दुधगाव अशा 10 गावामध्ये जवळजवळ 25 टन रॅशन आणि जवळजवळ 1000 चादरी, पुन्हा आपले खेड गावामध्ये आम्ही एक 100 ते 150 स्कूल बॅग, त्याच्यासहित वह्या, पुस्तकं, कंपास, वॉटर बॉटल इत्यादी या ठिकाणी आम्ही वाटप करून गेलो. वाटप करून गेल्यानंतर आम्ही हिशोब करत बसलो तर जवळजवळ 3.5 लाख रुपये शिल्लक राहिले आमच्याकडे. तर त्याच्यामध्ये मग आमचे काही जे प्रमुख समन्वयक आहेत त्याची चर्चा झाली. त्याच्यामध्ये डॉक्टर अमरदीप गरड असतील, स्वप्नील देसाई असतील किंवा आपले हंगरगेकर साहेब असतील, आपले मनीष पडवळ साहेब असतील, आपले जगताप साहेब, हे रमेश आदावे, दादाजी पवार आहेत. तर यांनी चर्चा करून आम्ही असं ठरवलं की आपण शिल्लक राहिलेल्या पैशातून एक दिवाळीमध्ये त्या पूरग्रस्त बाधित गावातील आपल्या शेतकरी बांधवांना एक थोडाफार एक फराळ म्हणून एक प्रेमाची भेट देण्याबद्दल आम्ही निर्णय केला आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी तो फराळ घेऊन आलेलो आहोत.
Thank you sir.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.